<clears throat> नमस्कार. बीडची लोकसभा दोन हजार चोवीसमध्ये पार पडलेली आहे. आता महाराष्ट्रातलेही सर्व जागांचा जे मतदान होतं ते पार पडलेलं आहे. विशेषतः बीडमधलंही पार पडलेलं आहे. बीडमध्ये फार मोठा जातीवाद झाला, आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, आपण बघितलेलं आहे. आणि जातीवाद नेमका कुठे झाला तर तो समाज माध्यमामध्ये झाला हेही आपल्याला माहीत आहे. आता समाज माध्यमामध्ये जर झाला तर त्या समाज माध्यमावरती कोणाची तरी करडी नजर असते आणि तो क्राईम विभाग किंवा सायबर विभाग, सायबर विभागाचं याच्यावरती लक्ष असतं आणि ते तुमच्यावरती लक्ष ठेवून असतात असं आपण नेहमी ऐकत असतो. तर खरोखर सायबर विभागाने बीडमध्ये असं लक्ष दिलं का, अशा कारवाया केल्या का, आणि कारवाया केल्यानंतरही मग एवढा जातीवाद कसा वाढला, या संपूर्ण या विषयावरती आपण अगदी थोडक्यात कमी कालावधीमध्ये कमी मिनिटामध्ये आपण याच्यावरती चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी S R PAWAR आणि मी आज विषय घेऊन आलो आलेलो आहे की सायबर विभाग, सायबर विभागांचं आपल्यावरती असणारं लक्ष आणि त्यांनी खरोखर काय काय कारवाया केल्या किंवा त्या काय दिसल्या याविषयी आपण सविस्तर बोलणार आहोत. दोन हजार चोवीसमध्ये जेव्हा लोकसभेची निवडणूक जाहीर झाली, भाजपाकडून पंकजाताई मुंडे यांचं नाव घोषित झालं, त्यांना उमेदवारी मिळाली. त्याच्यानंतर बराचसा कालावधी गेला आणि काही कालावधीच्या नंतर मग बजरंग बप्पा सोनवणे यांना राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार यांच्या पक्षाकडून उमेदवारी मिळाली. आणि खऱ्या अर्थाने दोन पक्ष म्हणण्यापेक्षा दोन जातीच्या उमेदवारांना या ठिकाणी उमेदवारी मिळाली. म्हणजे खरं म्हणजे वंजारी समाजाकडून भाजपाच्या माध्यमातून पंकजाताई मुंडे यांना उमेदवारी दिली गेली आणि मराठा समाजाचे प्रतिनिधी म्हणून किंवा त्यांचे उमेदवार म्हणून बजरंग बप्पा यांना राष्ट्रवादीकडून उमेदवारी मिळाली आणि हे दोन उमेदवार एकमेकांच्या पुढे उभे राहिले. आता उमेदवार त्यांच्या पद्धतीनं प्रचार करत होते, परंतु खऱ्या अर्थानं जर बघितलं तर दोन समाज किंवा ओबीसी विरुद्ध मराठा अशा प्रकारे वाद लावला गेला किंवा वाद लागला. काही जी मुलं आहेत वी वीसमधले आहेत, बावीसमधले आहेत, तीसमधले आहेत, त्यांनी चुकीचे मेसेज करायला सुरुवात केली, चुकीच्या कमेंट करायला सुरुवात केली आणि जे जो जातीवाद झाला अतिशय खालच्या पातळीचा, अतिशय दुर्दैवी हा जातीवाद या जिल्ह्यामध्ये झालेला आहे. हा सगळा विषय तुम्हाला माहीत आहे. आता जातीवाद होत असताना तो विशेषतः समाज माध्यमामध्ये झाला, जो फेसबुकवरती झाला आणि जो व्हॉट्सअपवरती झाला, या दोनच ॲप्लिकेशनवरती जास्त झाला. तर आत्तापर्यंत मला असं ऐकू येत होतं की सायबर विभाग आहे, तो सायबर विभागाचं आपल्यावरती लक्ष आहे, सायबर विभाग हा आपले जे मेसेज आहेत ते वाचू शकतो, आपल्या कमेंट आहेत त्या वाचू शकतो किंवा जे आपण ज्या पोस्ट करतो त्याच्यावरती सायबर विभागाचं लक्ष आहे आणि सायबर विभाग कारवाई करू शकतो. हे दोन हजारच्या एकोणीसमध्ये मी स्वतःही पाहिलेलं आहे, निरीक्षण केलेलं आहे. अशा पद्धतीचे मेसेज वेगवेगळ्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती यायचे आणि असं सांगितलं जायचं की सायबर विभागाची आपल्यावरती करडी नजर आहे, कृपया असे चुकीचे मेसेज कोणी करू नका किंवा कुठल्या तरी एखाद्या उमेदवाराचा प्रचार करू नका, एखाद्या पक्षाचा प्रचार करू नका, अशा पद्धतीने सांगितलं जायचं. आणि व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती अक्षरशः सगळीच्या सगळे लोक ते मान्य करायचे आणि जर कुणी जर प्रचाराचा मेसेज जर केला तर कुणीतरी एखादा मोठा व्यक्ती त्याला सांगायचा की नाही रे बाबा हा असं करू नको, तो मेसेज डिलीट कर, आणि तो मेसेज डिलीट व्हायचा. दुर्दैवाने दोन हजार चोवीसमध्ये अशा पद्धतीनं घडलं नाही किंवा असा प्रचाराचा मेसेज कुणी टाकू नका एवढंही कुणी बोलण्याची तसदी कुणी घेतली नाही आणि सर्रास वादविवाद सुरू झाला. जे आपापल्या समाजाचे जे ग्रुप होते त्या ग्रुप्समध्ये वाटेल त्या पद्धतीनं बोललं गेलं. त्याचबरोबर असेही काही ग्रुप्स आहेत की ज्यामध्ये सर्व समाजाचे लोक आहेत, त्याच्यावरतीही असे मेसेज पडण्याची हिंमत या लोकांची झाली. ती दोनही समाजाकडून झाली, दोनही समाजातील काही लहान मुलांकडून झाली, विशेषतः जे बावीशीमध्ये आहे, जे नवीन तरुण आहेत त्यांच्याकडून ही झालं, हे घडलेलं आहे. त्यांना एक समज असायला हवी, अशा मुलांना नाही. सगळीच लोकं चांगली असतील, सगळीच मुलं चांगली असतील आणि सगळीच मुलं समजदार असतील असं आपण तर म्हणू शकत नाही. समाज आहे, मग काही चांगले असतील, काही वाईट असतील. तर वाईट प्रवृत्तीच्या मुलांनी काहीतरी असे चुकीचे मेसेज केले, कमेंट केल्या, काही पोस्ट टाकल्या, त्याच्यावरती घाण घाण कमेंट आल्या, अक्षरशः शिव्या दिल्या गेल्या. तेव्हा हा जो सायबर विभाग आहे हा कुठेही निदर्शनास आला नाही. आणि जर आला असला, त्यांनी जर काही कारवाया केल्या असल्या तर त्यांनी, मला असं वाटतं की त्यांनी कुठेतरी अशा टाकायला हव्या होत्या, कुठेतरी वर्तमानपत्रात द्यायला हवं होतं की आम्ही कारवाई करत आहोत. अशा पद्धतीने जर झालं असतं तर कदाचित मग बाकीचे जे कोणी टाकणारे आहेत, जे चुकीचे मेसेज टाकणारे आहेत ते थांबले असते. त्यांनी विचार केला असता की अशा कारवाया सुरू झालेल्या आहेत तर आपण थांबूया, आपण अशा चुकीचं काही टाकायला नको. केल्या असतील तर आनंदाची गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे. कारवाया केल्या असतील तर चांगली गोष्ट आहे, अभिमानाची गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे, ती एक सकारात्मकता आहे. परंतु जर अशा कारवाया जर फार मोठ्या प्रमाणात झाल्या नसतील तर त्या थोड्या का होईना पण व्हायला पाहिजे. त्याचं कारण असं आहे की लोकसभेची निवडणूक झाली जरी असली तर येणारी विधानसभा परत खूप जवळ आलेली आहे, चारच महिन्यावरती आहे आणि अशाच पद्धतीनं परत जर वातावरण पेटणार असेल तर हे जिल्ह्यासाठी चांगलं नाही. त्याचबरोबर याचे जे परिणाम आहेत, त्याचे जे दुष्परिणाम आहेत हे संपूर्ण राज्यातही जाऊ शकतात. कारण आता समाज माध्यम असं नाही की फक्त बीडपुरतंच आहे, काही ग्रुप्स असे असतात की त्याच्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील लोक त्याच्यामध्ये ॲड असतात. फेसबुकचा विचार केला तर ते संपूर्ण जगामध्ये जात आहे, सगळे लोक त्याच्यावरती बघतायत, व्यक्त होत आहेत. आणि मग हे जर लोन संपूर्ण राज्यामध्ये जर पसरणार असेल आणि राज्यामध्ये जर असे वादविवाद जर होणार असतील तर हे फार घातक आहे, हे काय चांगले नाही. त्याच्यामुळं मला असं वाटतं की पोलीस प्रशासनाने आणि सायबर जो क्राईम विभाग आहे त्यांनी थोडंसं ॲक्शन मोडमध्ये येण्याची गरज आहे. अशा अकाउंट एकतर तुम्ही ब्लॉक करा, त्याच्यावरती कारवाया करा, एफ आय आर फाडा, काही लोकांवरती कारवाया होऊन वर्तमानपत्रामध्ये ते बातम्या जाणंही गरजेचं आहे, संदेशही जाणं गरजेचं आहे की कारवाया होत आहेत, काही मुल मुलांवरती कारवाया झालेल्या आहेत, हेही होणं गरजेचं आहे. क्राईम विभाग, पोलीस प्रशासन सायबर विभाग आणि समाजातील काही चांगले लोक ज्यांना हे चुकीचं वाटतंय आणि हे थांबवायला पाहिजे असं ज्यांना ज्यांना वाटतंय त्या सगळ्यांची एक जबाबदारी आहे की आपण हे काम करूया. आणि हे जर थांबलं आणि त्याच्यावरती जर काही कारवाई वगैरे जर झाल्या, चांगले संदेश गेले तर येणाऱ्या विधानसभेमध्ये हे चुकीच्या गोष्टी जास्तीत जास्त घडणार नाहीत आणि त्या घडणं ही काय चांगली गोष्ट नाही. हा एक भयानक प्रकार आहे, गंभीर प्रकार आहे, याच्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे मी विशेषतः पोलीस प्रशासनालाही विनंती करतो की आपणही कृपया कुठल्या एखादी कारवाई जर करायची असेल तर ती जातीपातीच्या पलीकडे जाऊन जर जोपर्यंत आपण करत नाही, जोपर्यंत आपण निरपेक्ष होत नाही तोपर्यंत चांगला संदेश समाजामध्ये जाणार नाही. जात पात बघून जर गुन्हे दाखल व्हायला लागले तर तेही चुकीचं आहे. म्हणजे असं घडलंय असं मला म्हणायचं नाही, परंतु असं घडू नये. म्हणजे आता घडल्यानंतरच कारवाई करायची आणि कुठेतरी दंगल पेटल्यानंतर, कुठले तरी घरं पेटवल्यानंतरच आपण जागा व्हायचं, तर मला असं वाटतं की त्यापूर्वीही आपण जागा झालं पाहिजे, आपण बघितलं पाहिजे, आपण नजर ठेवली पाहिजे आणि ज्यांची ज्यांची म्हणून जबाबदारी आहे त्यांनी फार जागरूक होणं गरजेचं आहे. अशा पद्धतीचं वातावरण यापूर्वी कधीही नव्हतं, जे दुर्दैवाने यावेळेस घडलेलं आहे. आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे जे घडलेलं आहे त्याचा सगळ्याचा अभ्यास करून लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये, विशेषतः येणाऱ्या विधानसभेमध्ये ते घडणार नाही याची आपण काळजी घेणं फार गरजेचं आहे. तर मी परत एकदा शेवटी विनंती करतो की सायबर विभाग आहे, पोलीस प्रशासन आहे आणि हे संबंधित जे जे लोक आहेत त्यांनी सगळ्यांनी यासाठी प्रयत्न करणं आत्तापासून गरजेचं आहे. कारण विधानसभा फक्त चार महिन्यावरती आहे आणि त्याचा प्रचार, ती उमेदवारी जाहीर होणं या सगळ्या गोष्टी दोन महिने अगोदरच होणार आहे. म्हणजे आपल्यासाठी फक्त दोन महिन्यांचा वेळ आहे. दोन महिन्यामध्ये लोकसभेच्या वेळेस ज्या ज्या पोस्ट पडल्या होत्या ती प्रत्येक पोस्ट आणि प्रत्येक कमेंट हे डिलीट होणं अत्यंत आवश्यक आहे आणि पुढेही होणार नाही याचीही खबरदारी. काही ॲडमिन्सवर सुद्धा गुन्हे दाखल होण्याची आवश्यकता आहे. जर ॲडमिन जर ते सगळं बघत असेल, सगळ्या पोस्ट बघत असेल, सगळ्या कमेंट बघत असेल आणि कुठलीही कारवाई करत नसेल किंवा ते मेसेज थांबवण्यासाठी मेसेज इतर सदस्यांनी करू नयेत म्हणून जर सेटिंग करत नसेल आणि ते होऊ देत असेल सगळं, तर ॲडमिनची सुद्धा जबाबदारी आहे. ॲडमिनवरती सुद्धा थोडीफार काही ना काहीतरी कारवाई, एखादी कमीत कमी एक नोटीस तरी जाणं अत्यंत आवश्यक आहे. कारण ॲडमिनच्या हातात बऱ्याचशा गोष्टी आहेत. ॲडमिन त्या सगळे मेसेज थांबवू शकतो, सगळ्या कमेंट थांबवू शकतो, परंतु उघड्या डोळ्याने सगळं बघून सुद्धा ॲडमिन जर काहीच करत नसेल तर ॲडमिनवरती सुद्धा थोडीफार कारवाई होणं आवश्यक आहे. तर ह्या सगळ्या बाबी आहेत आणि हे ज्यांना ज्यांना असं वाटतंय की हे जे होतंय ते चुकीचं होतंय आणि ते थांबलं पाहिजे, त्या सगळ्यांना ही विनंती आहे की अशा पद्धतीचे व्हिडिओ कृपया जास्तीत जास्त शेअर करा. म्हणजे माझा शेअर करा असं नाही, परंतु यूट्यूबवरती असे बरेचसे व्हिडिओ असतात जे सकारात्मक असतात, जे पॉझिटिव्ह असतात, ते काहीतरी हा ताणतणाव कमी करण्याचा प्रयत्न करत आहेत. अशा लोकांचे व्हिडिओ तुम्ही अवश्य शेअर करा. चुकीचे व्हिडिओ शेअर करू नका, चुकीचे व्हिडिओ थांबवा, त्यांच्या विरुद्ध कारवाई करण्यासाठी आग्रही राहा. परंतु हा व्हिडिओ हा अशा पद्धतीनं काहीतरी होऊ नये याच्यासाठीच मी मांडत आहे, तळमळी मांडत आहे. विनंती आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत टाका. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. एवढं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.